भजनात दंगा. तुकाराम सोडून काम सोडून काम तुका भजनात दंगे. तुका सोडून काम भजनात दंगा. बघा, तुकाराम महाराज दंग झालं. नऊ दारं कट केली, हजारो समाज बसलेला होता आणि समाधी अवस्था प्राप्त झाली. आणि नामाशिवाय दुसरा अक्षर तोंडात नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता हजारो समाज बसलेला म्हणला, याड बी लागलं का ह्या महाराजाला? आल्यापासून अर्धा तास झालं रामकृष्ण हरी शिवाय काय सांगनाच. आता ह्याचा ऐकाव काय? आता ही समाज गेला उठून. आता एक जणावर घुंगडा अडकलो होतो दत्तू महाराजाचं. ती म्हणला, आता महाराज कधी नाचून घोंगडं निघल तेव्हा निघल, जरा कळ का लोलीच बरी. आता तुकाराम महाराज दंग होऊन त्या अवस्थेत प्राप्त झालेलं होतं आणि दंग होऊन नाचत होतो, देवाने सरलं होतं. नाचत नाचत आमच्या दत्तूबुवानं ते घोंगडं घेतलं आणि दत्तूबुवा घरी गेला निघून. मर म्हणला, आता तुला कसा बोंबलाय तसं बोंबल. आता सगळी गेली निघून. आणि पहाटे तीन वाजता आमच्या तुकाराम महाराजाची समाध झरझा झरझा उतारली. डोळं उघडलं तर डोळ्याला काय दिसेना, माणूसच नाही. आता म्हणला सगळी निघून गेलेली दिसते आणि माझा हनुमंतरायाच फक्त उभा आहे म्हणला. आणि तुकाराम महाराज हनुमंतरायाला हाक मारली, हनुमंतराया, ए हनुमंतराया, आता तू बी हो आडवा आणि मी बी होतो आडवा. बघा, हीच माझी सत्य वाचा, देव माझा मी देवाचा. तुकाराम महाराजाचे हात दगडाच्या मूर्तीनं ऐकली आणि दगडाची मूर्ती सुद्धा काढवी झाली. ती ताकद ह्या संताच्यात आहे. दगडाची मूर्ती आडवी झाली.
निर्जीव मूर्ती असून आडवी झाली, मग त्याला संत म्हणायचं. इथे ताकद ह्या तुकाराम महाराजाच्यात होती. मग ती ताकद तुमच्या आमच्यात आहे, पण ते आम्ही करत नाही. म्हणून नित्य नेमे प्राणी तो दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी. लय भक्ती करायची गरज नाही. सकाळी एक दहा मिनिटं आणि संध्याकाळी एक दहा मिनिटं. लय तुम्ही दिवसभर देवाचं नाव घेऊ नका, पण सकाळपारी एक दहा मिनिटं, संध्याकाळी एक दहा मिनिटं करा. तुमच्या हिताचा मार्ग घावल्याशिवाय राहत नाही. मग दहा मिनिटं लय येते भाऊ. हा, आमच्या मुखात दिवसभर त्या भगवंतानं शिवीच दिली आहे. भगवंताचं नामस्मरण घडतंय का? एखाद्याला दहा शिव्या देईल, पण त्या भगवंताचं नामस्मरण घडत नाही. का? तर भले वळण इंद्रिया सकळ भाव तो निराळा नाही तुझा, जे आम्हाला फल्याला वेळ नाही. आणि त्या वळणामुळे आमचा आणि होत चाललंय बघा. मग हित ते करावे देवाचे चिंतन आणि चिंतने चिंतने तद्रुपता. म्हणून प्रत्येक संतांनी ध्यान केलं, ध्यान, आणि त्या ध्यानात हित करून घेतलं. आणि ती हित तुम्हा आम्हाला करायसाठीच गुरुजीने ही मार्ग दाखवला. आणि त्या गुरुजीनं मार्ग दाखवला म्हणून त्या गुरुजीला लाथा आणून आम्ही बसू आमचं करत. हा, अरे त्यांनी डोळं झाकल्यात आहे का? ती मरत नसते, ती ती अमर आहे ती. आणि जिथं असून मेली आणि ती मरून जिवंत आहे ती. इतकी ताकद त्यांच्यात आहे. तुम्ही काय करताय त्यांना सांगायची गरज लागत, ज्याला न सांगता कळू येते अंतर, म्हणून त्यांना ते अंतर कळू येते बघा. म्हणून ती कुणाच्यात बी शिरणार. मी जरी नाही ना उभा राहिलो दिंडी काढणारा, तर दुसराच उभा करून दिंडी घेऊन जाणार. माझ्याच कोंबड्यानं उजडतंय म्हणायची गरज नाही. ती कुणाला बी तयार करा, दिंडी ही जाणारच. मी असलो तरी जाणार आणि नसली तरी जाणार. म्हणून ह्याला काय अंखार येऊ देऊ नका. फक्त करायचा आहे तो मार्ग सत्य करा, असं त्याच्या नादाला लागू नका. जेवढं मिळतंय तेवढं मिळू द्या, नाही मिळालं तर पदरनं सुद्धा भरायची ताकद ज्याच्यात आहे त्याला खरा परमार्थ कळतो. ही तात्याला अनुभव आहे बघा. आता तात्या आम्हाला जवळजवळ महिना झाला आमच्यापाशी तात्या आहे. त्यांना माहिती आहे किती कष्ट आहे, किती पळावं लागतंय. मग मी गेजगे आबान बापूराव झाले. हे आठ दिवस तर त्या कापण्या हॉटेलात हल्लूच नाही. ह्याचा चहा होतोय तर त्याचा होतोय, त्याला काहीतरी सांगतोय, दुसरा तर येतोय, त्याला सांगतो तर तिसरा येतोय. असं पन्नास पन्नास जरी कप झालं तरी आम्ही एकाच ठिकाणी आहे.
पण ते करावं लागत होतं. प्रत्येकाच्या घरी जावं लागलं, प्रत्येकाला सांगावं लागलं. आता काय येतील का नाही येतील, गेल्या वर्षी होती ती आज आली नाही ती, यंदा येतील, पुढच्या वर्षी नवीनच येतील, त्या ठिकाणी जुनी राहतेली. हा? मग असे आले किती, असे गेले किती, नाही खरा दोन दिवसाचा बाजार सारा. ही दोन दिवसाचा बाजार आहे, मग ह्याच्यातच हित करून घ्या. हित ते करावे देवाचे चिंतन, म्हणून ती हित तुम्हाला आम्हाला करून घ्यायचं आहे. रामचंद्र पाटील माहीम यांच्याकडून सांगताच्या अन्नदानासाठी दोनशे रुपये सप्रेम भेट. माधवानंद प्रभू की जय. राजा सदगुरुनाथ तुकाराम कोली महाराज की जय. राजा सदगुरुनाथ दादा महाराज की जय. राजा सदगुरुनाथ भगवंत महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. बघा, म्हणून निस्वार्थीपणानं कुठं जरी गेला तर निस्वार्थीपणानं सेवा करा. आता निस्वार्थीपणानं सेवा आमच्या Ganesh Mahapure ने केली बघा दिंडीत, आमच्या राजू कांबळेने केली, आमच्या बसू डावरेने केली, आमच्या सचिन महाराजांनी झेंड्याचं काम व्यवस्थित केलं, आमच्या आबानं जबाबदार म्हणून त्यांचा कार्यभाग त्यांनी पार केला. आणि पहिल्यापासून गुरुजी असल्यापासून गुरुजीला बी साथ आबा आबाजी होती. आबाशिवाय गुरुजीला जुळत नव्हतं आणि गुरुजी आबा गुरुजीशिवाय आबाला बी जुळत नव्हतं. दोघं एका गाडीवरच कुठं बी जाऊ द्या, गुरुजी माग बसला आबाच्यामध्ये बीड पर्यंत गेलो आम्ही, पण गुरुजी नाही आणलो. पाच बीड पर्यंत गेलो तरी गुरुजीना बाबाच्या गाडी सोडली नाही. मी जगोता त्या बाबू झाले, आम्ही सारखं ड्रायव्हर बदलावू, पण आज गुरुजीचा एकच ड्रायव्हर आणि कडेवर नेलं आणि कडेवर आणलं आमच्या आबानं. आणि पावसाळ्याचा दिवस म्हणून ज्यानं एक केलं त्याला अनेक करायची गरज लागली नाही. म्हणून आपलाच देव एक करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. आम्ही एक करतो गाव. आज मसोबाला, उद्या चालला बाळू मामाला, परवा दिवशी निघाला पंढरपूरला.